कुणी वाईट नजरेनं बघितलं तर त्याचा चौरंग्या करा, कुणाल साठेंचा सर्व माता भगिनींना निर्भय संदेश. खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रमाला हजारो महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पिंपरी गावमध्ये आयोजित खेळ रंगला पैठणीचा या महिलांसाठीच्या खास कार्यक्रमाला हजारो महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. लकी ड्रॉची धूम, संगीताचा जल्लोष आणि आकर्षक बक्षिसांचा वर्षाव यामुळे संपूर्ण परिसर उत्साहात न्हावून निघाला. कार्यक्रमातील सर्वात मोठं आकर्षण ठरलं Activa स्कूटरचे पहिले बक्षीस. साध्या कुटुंबातील विजेत्या माय माऊलींच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले, कारण त्यांच्या घरात आजवर दोन चाकी वाहन नव्हतं. तसेच फ्रीज, LED TV, washing machine, सिलाई मशीन, कपाट, मिक्सर आणि कूलर यांसारखी महत्त्वाची बक्षीसही महिलांना देण्यात आली आहेत. सुरेल संगीताच्या मैफिलीमुळे कार्यक्रम अधिक रंगतदार झाला. या सांस्कृतिक सोहळ्यात महिला सुरक्षिततेचा मुद्दा ठळकपणे अधोरेखित झाला. मंचावरून कुणाल दिलीप साठे यांनी थेट दमदार संदेश दिला. तुमच्याकडं कुणी वाईट नजरेनं बघितलं तर त्याचा चौरंग्या करा, त्वरित कारवाई करा, बाकी मी तुमचा भाऊ, तुमचा मुलगा म्हणून पाहून घेईन. मालेगावमधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचाराचा संदर्भ देत त्यांनी महिलांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. मी 24 तास तुमच्या मदतीसाठी तत्पर आहे असं आश्वासन दिलंय. आनंद, भेटी आणि निर्भयतेचा कणखर संदेश या संगमामुळे खेळ पैठणीचा हा कार्यक्रम महिलांच्या सुरक्षाविषयक जागृतीचा प्रभावी मंच ठरला. पिंपरी चिंचवडहून गणेश नारंग यांचा रिपोर्ट.
आभार व्यक्त करतो. असाच आशीर्वाद त्यांनी आमच्या सर्वांच्या पाठीमागे ठेवावा. येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला शब्द देतो, आज आपल्याला माहिती आहे मालेगावमध्ये जी अतिशय भयंकर घटना घडली ती खरं तर दुर्दैवी घटना आहे. पण मी सर्व महिलांना एवढंच सांगू इच्छितो की आमच्यासारखे कार्यकर्ते तुमचे भाऊ म्हणून नक्कीच तुमच्या पाठीशी राहतील. कधीही आम्हाला संपर्क करा, आम्ही तुमच्या सेवेसाठी हजर असू. आणि या ठिकाणी.